आमदार प्रणिती शिंदे यांचा दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघात गावभेट दौरा. आमदार प्रणिती शिंदे यांचा दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघात दौरा केला असून मतदारसंघातील प्रत्येक गावात यांना उत्तम प्रकारे प्रतिसाद मिळत आहे. मतदारसंघातील गावभेट दौऱ्यात मतदाराशी संवाद साधताना भाजप सरकारने 10 वर्षात शेतकऱ्यांची व सर्वसामान्य जनतेची दिशाभूल केल्याचे सांगत यावेळी येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीत शेतकऱ्यांचे व सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी आपण लोकसभेच्या निवडणूक रिंगणात उतरणार असल्याचे मतदारांना सांगितले. धर्म जातीवर मतदान मागण्यापेक्षा काम करून कामाच्या जोरावर मत मागितले पाहिजे. मात्र भाजप जाती व धर्माचा आधार घेत निवडणुकीला सामोरे जात आहे. भाजप आपल्या हातून सर्व काही हिसकावून घेत आहे. आपल्याकडे राहिला मतदानाचा अधिकार, तो पण हिरावून घेण्याचा प्रयत्न भाजप सरकार करीत आहे. त्यामुळे येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीत सर्वसामान्य मतदारांनी लोकशाही टिकवण्यासाठी शेतकरी, कष्टकरी, सर्वसामान्य जनता व सुशिक्षित बेरोजगार युवकांच्या हाताला काम देण्यासाठी काँग्रेसच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहण्याचे आवाहन यावेळी ग्रामस्थांना केले. दक्षिण विधानसभा मतदारसंघातील हत्तूर, वडकबाळ, वांगी, मनगोळी, गावडेवाडी, कंदलगाव, कुसूर, तेलगाव, भंडारकवठे, सादेपूर, कारकल, माळकवठे या ठिकाणी गावभेट दौरा झाला. या दौऱ्यात जिल्हा कार्याध्यक्ष सुरेश हसापुरे, तालुकाध्यक्ष हरीश पाटील, मनोज यलगुलवार, नगरसेवक बाबा मिस्त्री, राधाकृष्ण पाटील, युवक काँग्रेसचे गणेश डोंगरे व अनंत मेत्रे आदी उपस्थित होते. यावेळी वडापूर येथील अरुण पाटील, गणपती पुजारी, माजी सरपंच खाजाबाई फुलारी, रुबाब सय्यद, गौरप्पा पुजारी, भानुदास गुंड, जक्कू गुंड, दयानंद कांबळे, चेतन वाघचौरे, अण्णा पाटील, संजय पारशे यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कारण का माझ्या रक्तात काँग्रेस आहे आणि बेईमानी नाही आमच्या रक्तात. एवढं साहेबांना दिलंय ना. आणि साहेब पण जर काँग्रेसमध्ये नसते तरी मी काँग्रेसमध्येच असती, कारण का मी लोकशाहीमध्ये विश्वास ठेवते, मी सर्वधर्म समभावामध्ये विश्वास ठेवते, मी कामामध्ये विश्वास ठेवते. काम करून मतं मागा ना, त्याच्यात मी विश्वास ठेवते. ही भाजपची विचारसरणी मला बिलकुल पटत नाही. धर्म, जात पात हे सगळं ह्याच्यावर थोडी राजकारण करायचं. काम करून तुम्ही मतं मिळवा ना.